SANGLI शहरात कॅफेच्या नावाखाली सुरू असणाऱ्याअवैध गोष्टींवर तातडीनं कठोर कारवाई करा, आमदार सुधीर गाडगीळ यांची मागणी. जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. कॅफेच्या नावाखाली शहरात सुरू असणारे गैरप्रकार रोखण्यासाठी यापूर्वीच आमदार सुधीर गाडगीळ यांनी गृहमंत्री devendrafadnavis यांना समक्ष भेटून SANGLIतील गंभीर परिस्थितीची माहिती दिली. त्यावर कडक कारवाई होण्यासाठी पत्रही दिलं होतं. त्यांनीही विषयाचं गांभीर्य ओळखून कडक कारवाई करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या होत्या. मात्र कॅफेच्या नावाखाली गैरप्रकार सुरू झालेले आहेत. महानगरपालिका आणि पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे पुन्हा पुन्हा होणारे हे गैरकृत्य निंदनीय आहे आणि त्यामुळे या सर्व प्रकरणांचा निषेध करण्यासह या घटनांची सखोल चौकशी करून बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार सुधीर गाडगीळ यांनी केली आहे. याबाबत त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची भेट घेऊन शहरातील सर्व कॅफेंची तपासणी करण्याची मागणी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.